मी मुंबईमधल्या दोन सभेला स्वतः उपस्थित होतो, मुंबई शहर आणि उपनगर, आणि यामध्ये सर्वच पक्षाचे खासदार, आमदार, नेते, मंत्री, पालकमंत्री या सर्वांनी सहभाग घेऊन अतिशय यशस्वी सभा या केल्या. यामध्ये प्रामुख्याने मुद्दा होता की येणाऱ्या लोकसभेमध्ये अबकी बार फिर एक बार मोदी सरकार आणि अबकी बार 45 पार, 45हून अधिक जागा लोकसभेच्या जिंकण्यासाठी महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी चंग बांधला आहे आणि त्या माध्यमातून उमेदवार जो दिला जाईल तो उमेदवार महायुतीचा असेल का ना कुठल्या पक्षाचा असेल या भावनेतून आम्ही ही पुढची लढाई लढणार आहोत. आणि कालच्या मेळाव्यानंतर महाविकास आघाडीची हवा निघून गेली हे मी फार प्रामुख्याने सांगू इच्छितो. त्यामध्ये काल मिलिंद देवराजी, काँग्रेसचे माजी मंत्री व मुंबईचे माजी अध्यक्ष काँग्रेसचे, यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यांचं देखील मी स्वागत केलं. आणि राहुल गांधी भाजप जोडो करायला निघाले, भारत भारत जोडो करायला निघाले आहेत आणि इथे काँग्रेस छोडो चालू झालं आहे याचा देखील आम्ही उल्लेख केला. मला वाटतं की जेवढे 1000 किलोमीटर राहुल गांधी चालतील तेवढे महाराष्ट्रामध्ये हजारो कार्यकर्ते हे महायुतीमध्ये सामील होतील याची मला खात्री आहे. आणि विभागीय मेळाव्यामध्ये सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय धडाडीचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा हे साहेही साही विभागीय मेळाव्याला उपस्थिती लावतील आणि हजारोच्या संख्येमध्ये ह्या मेळाव्याची व्याप्ती असेल हे देखील मी आपल्याला सांगताना मला प्रचंड आनंद होत आहे. तरी कष्टकरी कामगार यांना प्राधान्याने केंद्र करून यांच्या विकासाचा गाडा पुढे ढकलण्याचं काम, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी केंद्र सरकार माननीय मोदीजींच्या माध्यमातून ज्या अनेक योजना चालवल्या जात आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, युवकांना प्रफुल्लित करून घराणेशाहीचा विनाश करून युवकांना जास्तीत जास्त व्यवसायामध्ये, राजकारणामध्ये आणण्याचा प्रयत्न आणि कामगार क्षेत्रातल्या असंघटित कामगारांना देखील सातत्याने ताकद देऊन असंघटित कामगारांना देखील ताकद देण्याचं काम जे केंद्र सरकार करते ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
महामेळावे होणार आहेत. तीन पक्षांचे तीन प्रमुख नेते उपस्थित राहतील. प्रामुख्याने हे सहा मेळावे कधीपर्यंत होऊ शकतात?
या मेळाव्यामध्ये एक गोष्ट मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो, तीन नेते तर उपस्थित राहतीलच, परंतु त्या त्या विभागातले इतर सर्व उरलेल्या 12 पक्षाचे नेते देखील त्या व्यासपीठावरती निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळतील. विभागीय मेळावे एक नागपूर उत्तर असेल, एक नागपूरचा दुसरा भाग असेल, नागपूरमध्ये 2 विभागीय मेळावे होतील, मराठवाड्यामध्ये एक मेळावा होईल, पश्चिम महाराष्ट्रात एक मेळावा होईल, उत्तर महाराष्ट्रात एक मेळावा होईल, एक मेळावा कोकणमध्ये होईल आणि एक मेळावा मुंबई ठाणे मिळून करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
सर, कालचे जे मेळावे झाले, पण मुख्य जे नेते होते अजित पवार पुण्यात हजर उपस्थित राहणार, ते पण उपस्थित राहिले. कसं बघता ते?
नाही, असं उपस्थित राहणार नव्हतेच, ही माहिती आपल्याकडे खोटी माहिती आहे. कालचे जे मेळावे होते जिल्हास्तरीय मेळावे होते, पालकमंत्री सर्व उपस्थित राहणार होते. त्यापैकी माननीय लोढाजी मुंबईमध्ये नसल्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं होतं, त्यामुळे ते उपस्थित मुंबईमध्ये नव्हते. परंतु दीपक केसरकर उपस्थित होते, माननीय आशिष शेलार दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ उपस्थित होते, रामदास आठवले गटाचे मुंबईचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, महातेकरजी उपस्थित होते, सचिन खरात स्वतः उपस्थित होते. त्यामुळे अजितदादा, माननीय देवेंद्रजी व माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तिघेही उपस्थित राहणार नव्हते, आधीच जाहीर केलं. आणि जो उमेदवार दिला जाईल तो महायुतीचा उमेदवार असेल, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई असा नसेल तर तो महायुतीचा उमेदवार असेल. आणि आम्ही लढत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून लढू आणि निश्चितपणे मुंबईतल्या साईच्या साई जागा ही महायुती जिंकेल ही मला खात्री आहे.
OSD जाणार आहेत. ही राज्य सरकार नेत्याची फसवणूक करत आहे.
एकूण 50 जणांची टीम जाते, 10 जण जाणं जिकडे गरजेचं आहे तिकडे 50 जण जात आहेत, अपव्यय करतायत. OSD PS Warad निघालं डावोसला असं त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आदित्य ठाकरेंनी जरासं मागे वळून 2020-21चा काळ देखील आठवला पाहिजे. डावोसला गेल्यानंतर स्वतःचे पिताश्री हॉस्पिटलमध्ये असताना डावोसची चेन कोण करत होतं हे आम्हाला तोंड उघडायला लावू नये आदित्य ठाकरेंनी. त्यावेळेला कोण कोण डावोसमध्ये गेलं, कोण कोण त्यांच्याबरोबर होतं, डावोसमध्ये कुठल्या हॉटेलमध्ये कुठल्या पार्ट्या झाल्या आणि डावोसचं काम किती झालं याचे व्हिडिओ क्लिप आम्हाला काढायला लावू नये. त्यामुळे माझी आदित्यजींना विनंती आहे, वराड निघालं डावोसला पण घेऊन येणार 2 लाख कोटी हे निश्चितपणे ते सांगायला विसरले असतील. त्यामुळे माननीय एकनाथरावजी शिंदेंच्या नेतृत्वात, अजितदादांच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र विकासशील प्रगतीकडे जातोय, प्रगतीकडे जाणार आणि आदित्य ठाकरेंचा सल्ला हा आम्हाला निश्चित नको आहे हे मी आपल्या माध्यमातून सांगतो.
उद्धव ठाकरे डबल बिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जातं की एकतर निकालाविरुद्ध कोर्टात जाणार आणि जागोजाग असा अन्याय झाला हे अधिक ठळकपणे सांगण्याचे त्यांनी आदेश दिले.
विधानसभा अध्यक्ष राहुल.
टाउन हॉलमध्ये बैठक आयोजित केल्या जातात.
मला वाटतं की उद्धव ठाकरे कधी क्रिकेट खेळले नसतील, त्यांनी बॅट हातात घेतली नसेल, बॉल टाकला नसेल. ऑलरेडी जे क्लीन बोल्ड झाले आहेत ते डबल फिल्डिंग आता काय लावणार? त्यामुळे क्लीन बोल्ड झालेल्या माणसाला फिल्डिंग लावण्याचा अधिकार नसतो.